Hi everyone, welcome to my channel. सकाळचा टायमिंग आहे आणि मी आणि सासूबाई थोडंसं साफसफाई करायला चालू आहे. तर इथलं मी स्वच्छ करत आहे. तर हे बघा, इथं खूप राडा होता आणि तेच आम्ही सध्या आवरलेलं आहे. इथे ना धुणं धुण्यासाठी आणि भांडी धुण्यासाठी इथं अशा फरशा टाकून ठेवलेल्या आहेत दोन तीन, कारण की आतमध्ये घरामध्ये आता सध्या तर बाहेर वातावरण छान असतं, त्यामुळे बाहेरच धुवायला बरं वाटतं. आणि इथून असं साईडला तिथे झाडांमध्ये पाणी जाण्यासाठी तिथे थोडंसं असं खड्डा केलेला आहे आणि बॅरल पण ठेवलेला आहे तिथं, त्याच्यामध्ये ते पा पाणी भरून ठेवतो आम्ही भांडी धुणं वगैरे करायला. तर बाहेर भांडी धुणं सध्या छान वाटतं म्हणून बाहेरच करतो, कारण की अजून वस्ती झालेली नाही आहे. घराच्या शेजारी मोजून दोन तीन घरच आहेत फक्त, त्याच्यामुळे. आणि हे बघा, इथं आज म्हणजे सासूबाईंनी मगाशी शेंगा काढल्या होत्या, ज्या की गार्डनमध्ये मी लावलेल्या होत्या पहिल्यांदा. आणि मी तुम तुमच्यासोबत जे गार्डनचा व्ह्यू टूर म्हणजे व्ह्यू तुम्हाला मी शेअर केलेला आहे व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये ह्या शेंगा लावलेल्या मी तुम्हाला दाखवलेल्या होत्या, आलेल्या होत्या. तर त्याच आता खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि त्या सासूबाईंनी तोडलेल्या आहेत. तर बघा किती मोठे शेंगदाणे आलेले आहेत त्याला. आणि छान वाटलं बघून की म्हणजे खूप दिवस झाला असं वाटलं नव्हतं येतील म्हणून, पण थोडंसं मनाला समाधान वाटतं, असं काहीतरी आपण जे लावलं आहे किंवा ते आले आणि त्याला ते फळ पण आलेलं आहे, तर भारी वाटतं. तर त्यामुळे असंच भारी वाटलं मला. आणि साई बघा इथं त्याला शेंगदाणे खूप आवडतात, तो बसला इथे येऊन माझ्यापाशी शेंगदाणे खायला. ऊन लागतं तरी पण उन्हामध्ये बसलेला आहे तो.
मी पण सध्या थोडं आजारी आहे, त्याच्यामुळे माझा आवाज तसा येत आहे, तर प्लीज थोडं समजून घ्या. ओ आणि आता बरंचसं सगळं आवरून झालेलं आहे बरं का. तर इथलं आता जे खरपण आहे ना ते फक्त उचलून मला साईडला फेकायचं आहे. तर हे बघा, इकडच्या साईडला हे जे समोरचं आहे ते टाकायचं आहे, जेणेकरून असं दारातमध्ये असं स्वच्छ दिसलं पाहिजे. खूप घाण झालेली आहे, तिथं राडा पण आहे. मग ते जे गटर आहे म्हणजे जे पाणी जातं ना, तो जे गटर असते ना, तर ते खोललेली आहे, कारण की आधी बुजलेली होती बांधकामाच्या टायमात, तर ते मोकळी केलेली आहे. तर मग ते जे विटांनी थोडंसं रचून घेऊन असं वरती घेतलेलं आहे, तर मग ते खरपण आहे ना ते मला उचलून पलीकडे टाकायचं. तर ते आम्ही दोघीजणी मिळून काम करतोय, म्हणजे माझी सासूबाई आणि मी. आणि दुपारी नंतर काम झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ झोपलेलो होतो. ती माझी सिस्टर आहे, ते पण ड्युटीवरून आलेली आहे आता सध्या. आणि मग संध्याकाळी मी किचनमध्ये स्वयंपाक करत होते आणि हे बघा परी कसं खेळते. परी खूप येड्याने करते, तिला आजकाल एवढं खेळायची आवड झाली आहे ना, आणि सगळं फेकायचं सगळं फेकायचं ठरलं आहे तिने आजकाल, सगळं उचलते आणि फेकून देते.
आता ना आज परीला पण खूप काही कळायला आहे, त्याच्यामुळे ती पण एवढी मस्ती करते ना, त्यामुळं इतका म्हणजे इतकं तिला म्हणजे आता असं असं चलायला यायला लागले, म्हणजे उठायला यायले, थोडं बसायला यायले, त्यामुळे तिला इतकं मस्त वाटतं ना, एवढा धिंगाणा करते ना आता परी. त्यामुळे ना साईपेक्षा जास्त तिचाच गोंधळ असतो घरात, आवाज पण तिचाच जास्त असतो. आणि हे बघा मी ब्लॉग बनवते आणि ते माझी सिस्टर आहे, मी ब्लॉग बनवते म्हणून ती येतच नाही. तिला माझ्याकडे इकडे यायचं होतं विचारायला काहीतरी, पण ती इकडं आलीच नाही.
तिला नाही आला तू?
हा मग.
खरंच काय?
हो.
सिरियसली? जा घेऊन, कंटाळा आलाय मला, जा घेऊन. चलता है चलता है, सब कुछ चलता है इस उम्र में.
हम्म. हम्म. चल चल.
जा जा, मामा आलाय.
हो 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 हो. चल
जा
चल
भूर जा.
चल चल चल.
Tata bye bye, see you,
Bye कर. bye कर. कर बाय.
tata.
कर की बाय.
तिला ते चमचे पाहिजेत खेळायला.
नाही नाही, ते नसतंय.
<laughs> काय झालं? बघू.
आले का?
मग नीट चालायला येत नाही का? अरे तू जेवणच कुठं करतोय घरामध्ये की तुला चालायला येईल व्यवस्थित?
रडायली.
नको म्हणते काय?
हम्म.
बाहेर नको म्हणते का? अहो तिला हे खेळायचंय, ओके चमचे खेळायचे तिला.
थोडं तर काय.
रोज असाच टायमिंग असतो माझ्या घरातला आणि असाच दिवस जातो. आणि साई आणि परीमध्ये शक्यतो आमचा जास्त दिवस जातो आणि खरंच ते दोघंजण आहेत म्हणून आम्ही म्हणजे बरंचसं म्हणजे जे आमच्या म्हणजे घरामध्ये सध्या चालू आहे, जे दुःख चालू आहे ते पण आम्ही म्हणजे विस विसरून जातो थोडंफार तरी, कारण की या दोघांमुळे दिवस कसा जातो ना हे कळत नाही. अशीच मस्ती असते रोज संध्याकाळी. आणि आजचा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.